नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी महानगरपालिकेची सुरक्षा आणखी कडक, लाय डिटेक्टर व स्कॅनर मशीनने होणार तपासणी. इचलकरंजी महानगरपालिकेच्या कामकाजातील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर नव्याने लाय डिटेक्टर व स्कॅनिंग मशीन बसवण्यात आले आहेत. विविध कामासाठी येणाऱ्या नागरिकांना या मशिनरीतून आत प्रवेश दिला जाणार आहे. त्यामुळे विनाकारण ये जा करणाऱ्या नागरिकांना चाप बसणार आहे. या सुरक्षा यंत्रणेमुळे सर्वसामान्य नागरिक तसेच कर्मचाऱ्यांतून समाधान व्यक्त केले जात आहे. इचलकरंजी नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर पहिले आयुक्त सुधाकर देशमुख यांनी प्रशासकीय कामात शिस्त तसेच विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना त्यांचे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी त्यांची नोंद घेण्याचे काम सुरू केले होते. यानंतरच विविध मागण्यांसाठी विविध संघटना, पक्षांचे महानगरपालिकेवर मोर्चा येत होते. त्यासाठी सुरक्षिततेच्या दृष्टीने महानगरपालिकेत सुरक्षा रक्षकांचीही नेमणूक करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या अधिनियमानुसार तसेच येणाऱ्या नागरिकांना नेमक्या कोणत्या ठिकाणी जायचे आहे त्याची माहिती प्रवेशद्वारावरच मिळण्यास मदत होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.